नमस्कार बंधू भगिनींनो, मी आपणा सर्वांचा बंधू Kashinath Baba उर्फ दिगंबर. Sanatan Satya यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण धावजी पाटलांची थोडक्यात ओळख करून घेणार आहे. त्यानंतर मी धावजी पाटलांचं वारं कसं असतं हे प्रत्यक्षात दाखवणार आहे. माझ्या अनेक शिष्यांच्या अंगामध्ये ते वारं येतं. त्यानंतर धावजी बाबांचा संचार ओळखायचा कसा आणि धावजी बाबांना नैवेद्य कोणता दाखवायचा या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम अगदी थोडक्यात सांगायचं म्हणलं तर धावजी पाटील हे सातारा जिल्ह्यातील सुरूर या गावचे रहिवासी. सर्वसाधारणपणे 18व्या शतकामध्ये ते होऊन गेले. हे कालीमातेचे भक्त होते आणि कालीमाता अर्थात काळूआई, काळूआईचे हे भक्त होते. ते सर्वात मोठे तांत्रिक होते. अनेक तांत्रिक सिद्धी त्यांच्याकडं आलेल्या होत्या आणि यामुळे अनेक लोक त्यांना घाबरत होते. या सिद्धीच्या जोरावरती ते न्यायदान देखील करत होते आणि काळूआईला सांगून त्यांनी जिवंत समाधी घेतली आणि जिवंत समाधी घेतल्यानंतर सुद्धा हे सिद्ध पुरुष असल्यामुळं, देवरूपाला प्राप्त झाले असल्यामुळं आज सुद्धा अनेकांच्या शरीरामध्ये धावजी बाबांचा संचार येतो. तर आपण आता सर्वप्रथम धावजी पाटलांचं वार संचार कसा असतो हे पाहूया. आत्ताच आपण धावजी पाटलांचा संचार कोणत्या प्रकारे येत असतो हे पाहिलं. आता धावजी पाटलांचा संचार ओळखायचा कसा हा एक विषय आहे. तर धावजी पाटलांचा संचार ओळखत असताना धावजी पाटील ज्यांच्या शरीरामध्ये येत असतात अशी व्यक्ती अनेक वेळा असे षड्डू दंड ठोकते, अनेक वेळा मिशीवरून हात फिरवते किंवा जी काठी मगाशी पाहिली घुंगराची, अगदी घुंगराची असो किंवा साधी असो, ती काठी अशी खाली असे ठोकण्याचा प्रयत्न करत असतो हा संचार. अनेक वेळेला हा संचार खूप रौद्र रूपामध्ये सुद्धा येत असतो आणि हा संचार आल्यानंतर हा संचार अनेक वेळेला काळू आईची हारकी देत असतो, काळू आईचं नाव देखील घेत असतो. कारण धावजी बाबा हे काळू आईचे भक्त होते, त्यामुळे ते काळू आईचं नाव देखील घेत होते.
त्यामुळं हे 2-3 लक्षण असतील तर तो धावजी पाटलांचा संचार असतो, किंवा अगदी तुमचे गुरु जाणकार असतील तर धावजी पाटलांचा संचार ते ओळखू शकतात. तसेच धावजी पाटलांचा संचार लवकर मोकळा होत नसेल किंवा कोणत्याही संचाराची काही संपर्क तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही खालील फोनवरती फोन करू शकता. आता धावजी पाटलांना नैवेद्य कोणता दाखवायचा याविषयी अनेक समज गैरसमज आहेत. अनेक लोक कोंबडा, मटण, दारू, चिलीम, अंडे, रोट अशा प्रकारचे नैवेद्य धावजी पाटलांना दाखवत असतात. आता ज्या त्या भागातील आख्यायिका वेगवेगळ्या असतील, नो प्रॉब्लेम, परंतु धावजी बाबा हे तांत्रिक होते याचा अर्थ ते राक्षस नव्हते ना. आज आपल्या महाराष्ट्राची शोकांतिका हीच आहे की इथं साधू संतांना पूजलं जातं, पण तांत्रिकाकडे एका वेगळ्या दृष्टिकोनानं पाहिलं जातं. तांत्रिक सुद्धा शुद्ध पुरुष असतात, ते सुद्धा जनकल्याणासाठी काम करत असतात, त्यांनी सुद्धा भक्ती केलेली असते. त्यामुळं धावजी बाबांना हा नैवेद्य देणं चुकीचं आहे. त्यांना गोडा नैवेद्य देऊ शकता तुम्ही, अगदी भाजी भाकरी, दही भात, पोळ्याचा नैवेद्य हे देऊ शकता. परंतु अनेक लोक जे सर्रास हा नैवेद्य, खरा नैवेद्य देतात, मांसाचा नैवेद्य देतात, हे कुठेतरी विचाराला न पटणार आहे. हा, आता अगदी धावजी बाबा चिलीम ओढत होते तर त्यांना तुम्ही चिलीम वाहू शकता, तंबाखू वाहू शकता. अगदी हेही आपण थोडंसं मान्य करू की दारूची बाटली आपण वाहिली तरीही काही मोठा प्रॉब्लेम येणार नाहीये. परंतु ज्या वेळेला आपण धावजी बाबांच्या पुढं कोंबड्या, बकऱ्या, अंडे टाकत असतो त्यावेळेला कुठंतरी एक संभ्रम अवस्था निर्माण होत असते की धावजी बाबांना तामसी दैवत होते ना, डायरेक्ट साक्षात परमेश्वर होते ना, राक्षस होते ना, कोणते भूत प्रेत होते, मग त्यांना तुम्ही हा तामसी नैवेद्य देणं योग्य आहे का? तर मला असं वाटतं की हे कुठंतरी चुकीचं आहे. तंत्रक्रियेमध्ये अनेक गोष्टी केल्या जातात, नो डाऊट, परंतु मनुष्य मुळात जन्माला येतानाच तो शाकाहारी असतो, त्यानंतर त्याच्या चवीपोटे वगैरे तो मांसाहार करत असेल. मनुष्य हा मांसाहारी नाहीये. मग धावजी बाबा हे मनुष्य होते, त्यानंतर ते सिद्ध पुरुष झाले, याचा अर्थ ते राक्षस होते किंवा असं रक्त व्हायचं, कोंबडा द्यायचं, हे जरा योग्य वाटत नाही. कोणी देत असेल हा ज्याचा त्याचा प्रश्न, माझं काही याच्याविषयी ऑब्जेक्शन नाहीये. परंतु धावजी बाबांना गोडा नैवेद्य देऊ शकता, अगदी दारूची एखादी छोटीशी बोटल दिली तरी चालेल. अंडे पण योग्य नाहीये, चिलीम देऊ शकता, साधा नैवेद्य देऊ शकता. माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनल आपण जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दात शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.